सकाळचे 5 वाजलेत आणि या भर पावसात गिरणी कामगारांचा संघर्ष सुरूच आहे. आंदोलनाच्या ठिकाणी मंडपाची परवानगी नाकारल्यामुळे सरकारला वाटलं होतं किंवा प्रशासनाला असं वाटलं की गिरणी कामगार आता या संघर्षातून माघार घेईल, आंदोलन थांबवेल. परंतु आजचा तिसरा दिवस आहे, गिरणी कामगार इथे आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करताना आपल्याला पाहायला मिळतोय. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी नक्कीच आता गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की मुंबई घडवणारा, मुंबई उभं करणारा, महाराष्ट्राला मुंबई मिळवून देणारा गिरणी कामगार आज 60-60, 70-70 वर्ष वय असताना सुद्धा भर पावसात रस्त्यावर उतरलेला आहे. आणि या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन आता गिरणी कामगारांच्या न्याय कसा देता येईल या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवला पाहिजे. 15 मार्च 2024चा जो काही GR काढला आहे, ज्या माध्यमातून गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला आहे, नक्कीच तो त्वरित रद्द करून गिरणी कामगारांच्या बाबतीत एक सकारात्मक निर्णय आचारसंहितेला आता काहीच काळ शिल्लक असताना नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. आणि गिरणी कामगारांच्या या संघर्षाला इतक्या वर्षाच्या गेले 42 वर्ष जो संघर्ष चालू आहे त्याला कुठेतरी न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी केलं पाहिजे. आणि आपला सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत कसा पोहोचेल याचा प्रयत्न करा, जेणेकरून गिरणी कामगारांचा संघर्षाला यश मिळेल.